श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, आज आपण अशा महान योगी पुरुषांबद्दल बोलणार आहोत ज्यांनी लाखो लोकांच्या जीवनाला दिशा दिली, ज्यांचं नाव उच्चारलं की मन शांत होतं, आत्मा प्रफुल्लित होतो. ते म्हणजे अक्कलकोट स्वामी समर्थ महाराज. स्वामी महाराज म्हणजे केवळ एक संत नव्हे, ते एक जिवंत शक्ती आहे. त्यांच्या शब्दात अशी ताकद होती की रडणारा हसायला लागायचा, संकटात असलेला माणूस नव चैतन्याने उभा राहायचा आणि अजूनही राहतात. स्वामी म्हणायचे, भिवू नको, मी आहे तुझ्या पाठीशी. ही फक्त एक ओळ नाही, ही श्रद्धेची तलवार आहे. आजच्या काळात जेव्हा आपण थोड्याशा अडचणीत घाबरतो, निराश होतो, तेव्हा फक्त जय जय स्वामी समर्थ म्हणा आणि पहा, तुमच्या आतूनच एक नवीन ऊर्जा निर्माण होते. स्वामी समर्थ हे कर्माचं महत्त्व सांगणारे संत होते. ते म्हणायचे, फक्त देवासमोर बसून रडू नका, प्रयत्न करा. त्यांनी आपल्याला शिकवलं की श्रद्धा ठेवा, पण त्यासोबत कष्ट करा. अनेकांना आजही प्रश्न पडतो, स्वामी खरंच आहेत का? हो, स्वामी आजही आहेत, आपल्या प्रत्येक श्रद्धावान भक्ताच्या हृदयात. त्यांचं स्मरण म्हणजे ध्यान, त्यांचं नाव म्हणजे बळ आणि त्यांचं आशीर्वाद म्हणजे जीवनात यशाची गुरुकिल्ली. मित्रांनो, तुम्ही काहीही करत असाल, अभ्यास, व्यवसाय, नोकरी, सेवा, स्वामींचं स्मरण ठेवा आणि नक्की यश तुमचं होईल. शेवटी फक्त एकच सांगते, स्वामींवर श्रद्धा ठेवा, कारण जेव्हा सगळे मार्ग बंद होतात तेव्हा स्वामी समर्थ स्वतः मार्ग दाखवतात. तुम्ही स्वामी भक्त असाल, स्वामींवरती विश्वास असेल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये स्वामींचा जयघोष करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ टाईप करा. तुमच्यासाठी बंद असलेले नशिबाचे द्वार सुद्धा उघडले जातील, एवढी शक्ती स्वामी नामात आहे. आयुष्यात कितीही अडथळे आले, संकटे आली, लोक हसले, तरी एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण जेव्हा स्वतःवर विश्वास ठेवतो तेव्हाच जग आपल्यावर विश्वास ठेवायला लागतं. बघा, झाडं कधीच तक्रार करत नाही. पाऊस कमी पडला, वारा जोरात आला तरीही ते उभं असतात, कारण त्यांना माहीत असतं माझीही वेळ येईल. तसंच आपल्यालाही स्वतःच्या वेळेची वाट बघायची नाही, तर ती घडवायची असते.
कितीही वेळा अपयश आलं तरी थांबू नका, कारण एखादी अपयशाची पायरीच यशाच्या शिखराकडे नेते. स्वप्न पहा, मोठी स्वप्न पहा आणि लक्षात ठेवा, स्वप्न तीच खरी जी तुम्हाला झोपेतून उठवतात. तुमचं ध्येय काय आहे त्याच्याकडे लक्ष केंद्रित करा. कोणीच तुम्हाला थांबवू शकत नाही जोपर्यंत तुम्ही स्वतः हार मानत नाही. आणि शेवटी एकच सांगते, जग बदलायचं असेल तर आधी स्वतःला बदला. कधीही हार मानू नका. तुमचा वाईट काळ संपणार आहे. नवीन अप्रतिम सुरुवातीसाठी सज्ज व्हा. देव तुम्हाला म्हणत आहे, तुमचा दृष्टिकोन पाहण्यास आणि बदलण्यास तयार व्हा. मन मोकळे ठेवा, देवावर श्रद्धा ठेवा, पण सबुरीसह. आज आपल्याला लगेच फळ हवं असतं, पण स्वामी सांगतात वेळेवर सगळं मिळेल, फक्त श्रद्धा ठेवा. नामस्मरण, रामाचा, कृष्णाचा, दत्तगुरूचा नामस्मरण करा, तुमचं जीवनच बदलेल. फक्त पाच मिनिटे रोज श्री स्वामी समर्थ असा जप करा. तुमच्या मनात शांतता येईल, नकारात्मक विचार दूर जातील. कधीही आळशीपणा करू नका, काम करा, पण फळाची अपेक्षा ठेवू नका. स्वामी महाराजांनी कर्माला खूप महत्त्व दिलं. ते सांगायचे की सत्कर्म करा, कुणालाही त्रास नका देऊ, स्वच्छ मनाने जीवन जगा, स्वतःवर विश्वास ठेवा आणि इतरांची सेवा करा, त्यातच ईश्वर आहे. अहंकार ठेवू नका. स्वामी म्हणतात, अहंकाराने माणूस पतनाच्या मार्गावर जातो. स्वतःचं कौतुक करणं सोडा, नम्र राहा. हेच खरे आध्यात्मिकाचे लक्षण आहे. जेथे विश्वास आहे तेथेच चमत्कार घडतो. विश्वास असल्यास होय स्वामी आई विश्वास आहे असे टाईप करा. श्रद्धेने जर एखादे कार्य केले तर ते सफळ होणारच. स्वामी म्हणायचे, विश्वासाने केलेली प्रार्थना कधीही निष्फळ जात नाही. स्वामी म्हणतात, स्वतःच्या दोषांकडे पहा, दुसऱ्यांच्या नाही. दुसऱ्यात दोष पाहण्यापेक्षा स्वतःमध्ये सुधारणा करा. हा उपदेश आध्यात्मिक विकासासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. दुःख येतील, पण तेही तुमचं कल्याण करतील. संकट ही शिक्षणाची एक पायरी आहे. स्वामी म्हणतात, प्रत्येक संकट हे एक संधी असतं. देव तुम्हाला काहीतरी शिकवत आहे. सत्याच्या मार्गावर चालणाऱ्याला कोणतीच गोष्ट अशक्य नाही. खोटं बोलून फसवून मिळालेलं यश क्षणिक असतं, पण स्वामी सांगतात, सत्य हेच अंतिम सत्य आहे. मन शांत ठेवा, उत्तर आपोआप मिळेल. चिंतेने काही होत नाही. शांत मन म्हणजेच ईश्वराची साक्ष आहे. ध्यान करा, नाम जप करा, उत्तर मिळतात.
स्वामी म्हणजे शक्ती, विश्वास आणि समर्पण. केवळ मूर्तीपूजा नाही. स्वामी हे एक तत्वज्ञान आहे. त्यांच्या उपदेशातून तुम्ही नवीन आयुष्य निर्माण करू शकता. कधीही कोणालाही श्राप देऊ नका, आशीर्वाद द्या. रागाच्या भरात दिलेली वाईट भावना तुमच्यावर परिणाम करते. स्वामी म्हणायचे, नेहमी क्षमा करा आणि मुक्त व्हा. मित्रांनो, आज आपल्याकडे पैसा, मोबाईल, यश सगळं आहे, पण मन शांती नाही. स्वामी समर्थांचे उपदेश म्हणजे एक दिव्य प्रकाश आहे, जो अंधारातही आपल्याला वाट दाखवतो. म्हणून चला, दररोज फक्त काही क्षण श्री स्वामी समर्थ म्हणूया. स्वतःलाही आणि इतरांनाही मदत करूया, कारण स्वामी समर्थ आपल्या पाठीशी आहेत आणि त्यांनी आपल्याला इतरांना मदत करायला शिकवलंय. स्वामी म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.